Before ten thirty for your finishers' medals.
हर जगह पे रूट पे आपको हाइड्रेशन फैसिलिटी है, मेडिकल फैसिलिटी है. कोई भी दिक्कत आए तो हमारे वॉलंटियर्स आपको जगह जगह पे मिलेंगे. तो बिल्कुल स्ट्रेस फ्री रह के आज का हमें रन करना है, बिल्कुल एंजॉयमेंट में आज का रन करना है. Exactly at six thirty the flag off will be done and the race will start. Route of beautiful Satara.
Ladies and gentlemen, our main dignitary on the flag off stand is Shri, uh, Honorable Member of Parliament Shriman Chhatrapati Shri Udayan. Okay, ladies and gentlemen, the J B G Satara Hill Half Marathon, powered by Malas, as all systems go. Look at everybody running. Follow your pacers. It's a beautiful, beautiful morning. It's a wonderful feeling because we're here at the most iconic distance running mountain event, featured three times in the Guinness Book of World Records.
Enjoy your race.
Enjoy the run, leave it to the pace setters to set the pace, be with them and enjoy the beautiful ambience, the weather, the route, the... Come on, all the fighters, come on, let's see you. Fight for yourself, fight to achieve what you want to achieve because you have it to cheer. Come on, you're fabulous out there. Make some noise, whistle, enjoy the run. You are... Ladies and gentlemen, remember you are running the very hills that the ultimate warrior, Chhatrapati Shivaji Maharaj.
पर्यंत देखील या स्पर्धेमध्ये स्पर्धक सहभागी झाल्याचं चित्र समोर आलंय. माझ्या आता समोर मागे बघू शकता की कशा प्रकारे मोठ्या प्रमाणात हे स्पर्धक आता या घाट मार्गावरून धावताना आपल्याला पाहायला मिळेल. एकंदरीतच पाहायला गेलं तर ही स्पर्धा देशातील सर्वात महत्त्वाची स्पर्धा मानली जाते.
अरे पळाली. हे घे फोटो घे सर. अजिंक्यताराच्या साक्षीने धावले धावपटू. हं, वरनं मॉप पण आला पाहिजे. मी घेतले की मग.
सातारा पोलीस परेड ग्राउंडवर उपस्थित असलेले सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीयुत समीर शेख, साताऱ्याचे लोकप्रिय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले या मान्यवरांचं खूप मनापासून स्वागत.
तेरा वर्षापूर्वी किंवा त्याच्या अगोदर माझं आवडतं ठिकाण कास होतं. नेहमी घाटाईच्या मंदिरात जात असताना असंच आम्ही आणि माझा मित्र शेखर घोरपडे आम्ही असं बसलो होतो आणि मी म्हणलं, समजा इथं आपण एक fitness काहीतरी इव्हेंट आपण जर चालू केलं तर त्याला त्याचं रूपांतर कशात होईल, आणि त्यातून निर्मिती झाली hill मॅरेथॉनची.
Good morning everyone. Satara Hill Marathon, Satara Hill Half Marathon, J B G sponsored and powered by Malas. आपण पाहतोय की खूप वेगात सुरू झालेली आहे. And from commentary team, I am Doctor Adish Patil.
And I am Vikas Joshi.
आज एवढं बरं वाटतं.
We are here to आम्ही तुमचे महाभारतातले संजय आहोत.
आज या ठिकाणी माझी बहीण आदिती आहे, आता ती या
तुम्हाला आता मॅरेथॉनमध्ये काय चाललंय त्याबद्दल तुम्हाला अपडेटेड ठेवणार आहे.
संपूर्ण अध्यक्ष आहे या हिल मॅरेथॉनची.
आणि आता पहिला रनर आपला समर्थ रनर समर्थ मंदिर चा चौक क्रॉस करून पुढं चाललेला आहे, बोगद्यातून येत आहे.
पण खूप ठिकाणाहून एवढ्या मोठ्या प्रमाणावरती, म्हणजे देशभरातून तर आहेच रिस्पॉन्स, पण
आता सातारा हिल मॅरेथॉनच्या थोड्या ट्रॅकबद्दल मी सांगतो.
Exactly.
परदेशातनं पण अनेक लोक जे इथं येतात, याचा संपूर्ण हिल मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात.
Half marathon ही अल्ट्रा हाफ मॅरेथॉन म्हणली जाते because of this track, कारण कोणी थोर व्यक्तिमत्व गुड्डू भैया यांनी म्हणलेलंच आहे, जंगल का शोर तो टेक मोर, बाहर चलो हमारे संग, जंगल कितना ब्युटिफुल है, आपल्या इथं डोंगर कितना ब्युटिफुल आहे.
मी कालच विचार विचार करत होतो की असं जगाच्या पाठीवरती अनेक मॅरेथॉन आपण पाहायला आपण प बघतो, पण हिल मॅरेथॉन एकमेव अशी मॅरेथॉन आहे, म्हणजे खास करून आपली कासची, सातारची, की ही डोंगरावरची मॅरेथॉन आहे.
तो आपली मॅरेथॉनचा track will start from सा पोलीस परेड ग्राउंड.
आणि बाकीच्या तर काय
सुरुवात करता शंभर मीटर नंतरच एक एलिव्हेशन लागतं, प्लेस टू पोहई नाका.
फ्लॅट सरफेसवरती असतात.
बरेच लोक त्यालाच बघून घाबरतात.
आणि ठिकठिकाणून जे लोकं येतात, लोकं सहभागी होतात, लोकांची स्पॉन्सरशिप मिळते आणि त्यातूनच ह्या संपूर्ण
आणि म्हणतात राहू दे, मी जातो आपलं पोहई नाक्याला पोचलो की चंद्रविलासमध्ये जाऊन नाश्ता करून घरी पोचतो.
हिल मॅरेथॉनचं जास्तीत जास्त हे व्हावं,
पण नाही, सातारा हिल मॅरेथॉन तिथं तर सुरुवात आहे.
तिथून आपण पुढं पोहोचतो वर वरती नगरपालिकेच्या मार्गे आपण समर्थ मंदिर क्रॉस करून बोगद्यापर्यंत जातो.
लोकांनी लोकांचं करिअर जेव्हा आपण परस्यू करतो किंवा एखादा आपण आयुष्यात एम बघतो, त्यावेळेस आपलं आपली प्रकृती चांगली असली तरच तो आपला आयुष्यातला आपण एम हासिल करू शकतो.
तिथपर्यंत सगळं चांगलं आहे. त्याच्यानंतर तर खरी मजा आहे. तिथून आपण खरा एलिव्हेशन चालू होतं. पहिल्यांदा आपण वॉटर स्टेशनच्या पॉवर हाऊसपर्यंत जातो.
आणि त्यामुळे शक्ती आणि युक्ती, युक्ती आपल्या जे काय आपलं हे असेल, शक्ती जर पाहिजे आणि शक्ती आपलं फिजिकल फिटनेसमधनं मिळते.
पॉवर हाऊसपासून निवांतकडे बघितलं की असं वाटतं आता खरंच जायचंय का आपण थांबूया कुठे, पण नंतर उजवीकडे वळून पाहिलं की दिसतं की सातारा किती निसर्गरम्य आहे.
आणि जास्तीत जास्त जेवढे हे ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात, अजूनही ह्या पुढच्या वर्षी देखील जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं, याचा संपूर्ण फिटनेस आपलं चांगलं ठेवावं आणि जास्तीत जास्त
डोंगर, झाडी, हॉटेल सगळं समोर दिसतं आणि आणखी परत एक वळून घेतो. समर्थ मंदिरचा आता लाईव्ह क्लिप मिळतोय आपल्याला. पहिला रनर, पाहिलेच व्हेकल दिसत आहेत. पहिला रनर समर्थ
जवळजवळ योगेश्वर घाटापर्यंत.
प्रगती करावी, एवढीच हिल मॅरेथॉनच्या संपूर्ण ग्रुपच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा आहे.
समर्थ मंदिर क्रॉस करत आहे. त्याच्यानंतरच खरा ॲक्च्युली चॅलेंजेस.